श्री स्वामी समर्थ. परिवर्तिनी एकादशी 2025 शुभ मुहूर्त, महत्त्व आणि उपाय. परिवर्तिनी एकादशीची तारीख आणि वेळ. पंचांगानुसार 2025 मध्ये परिवर्तिनी एकादशीची तिथी बुधवार 3 सप्टेंबर रोजी पहाटे पहाटेचे 3 वाजून 53 मिनिटे वाजता सुरू होईल आणि गुरुवार 4 सप्टेंबर रोजी पहाटे पहाटेचे 4 वाजून 21 मिनिटे वाजता समाप्त होईल. उदय तिथीनुसार परिवर्तिनी एकादशीचे व्रत बुधवार 3 सप्टेंबर रोजी पाळले जाईल. परिवर्तिनी एकादशीचे महत्त्व. परिवर्तिनी एकादशीला जलझुलणी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आपल्या योगनिद्रेमध्ये कूस बदलतात अशी धार्मिक मान्यता आहे, म्हणून तिला परिवर्तिनी एकादशी म्हणतात. हे व्रत केल्याने व्यक्तीच्या नकळत घडलेली किंवा जाणून बुजून केलेली सर्व पापे नष्ट होतात आणि मोक्षप्राप्ती होते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. असे मानले जाते की या दिवशी विधीपूर्वक पूजा करणाऱ्या भक्ताला 1000 अश्वमेध यज्ञानितके पुण्य लाभते. या दिवशी भगवान विष्णूंच्या सोबत त्यांच्या वामन अवताराची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. परिवर्तिनी एकादशी पूजा पद्धत. एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर पूजास्थळी भगवान विष्णूची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. विष्णूंना पिवळी फुले, तुळशीची पाने, रोली, चंदन आणि मिठाई अर्पण करावी. व्रतकथा वाचावी किंवा ऐकावी. पूजा झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. शेवटी आरती करावी आणि आपल्या क्षमतेनुसार गरजू व्यक्तींना अन्न, कपडे किंवा पैसे दान करावे. परिवर्तिनी एकादशी निमित्त विशेष उपाय. तुळशीची पूजा. एकादशीच्या दिवशी तुळशीला भगवान विष्णूचे रूप मानले जाते, म्हणून या दिवशी विष्णूंना तुळशीची पाने अर्पण करावी. तुळशीच्या रोपाजवळ सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरात सुखसमृद्धी येते आणि मनोकामना पूर्ण होतात. लक्षात ठेवा, या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. पिंपळाची पूजा. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून दिवा लावल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आर्थिक भरभराट होते. पिवळ्या रंगाचे महत्त्व. भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप प्रिय आहे. या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणे आणि पिवळ्या वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. परिवर्तिनी एकादशीला करा हे दान. एकादशीच्या दिवशी दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. या दिवशी तुम्ही खालील वस्तूंचे दान करू शकता. अन्न आणि धान्य. गरजू व्यक्तींना भोजन दिल्याने किंवा तांदूळ, गहू, डाळी इत्यादी धान्याचे दान केल्याने घरात धनधान्याची कमतरता राहत नाही. पिवळे कपडे. पिवळ्या रंगाचे कपडे दान केल्याने जीवनात सकारात्मकता येते आणि आर्थिक समस्या दूर होतात. फळे. हंगामी फळांचे दान केल्याने उत्तम आरोग्य आणि समृद्धी लाभते. तीळ. तिळाचे दान केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनात स्थिरता येते. तूप आणि मध. तूप आणि मधाचे दान केल्याने घरात आनंद येतो आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा टिकून राहतो. गाईला चारा. गाईचे दान करणे सर्व दानांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. जर हे शक्य नसेल तर तुम्ही गाईला चारा देऊ शकता. परिवर्तिनी एकादशीचे व्रत केल्यास तुम्हाला कोणत्या प्रकारचा लाभ मिळाला आहे? आम्हाला नक्की सांगा.
ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.